मागील वर्षी खरीप कांद्याच्या रोपवाटिकेत बुरशीजन्य मानमोडी रोग, रोपांच्या मुळांची सड आणि रोप पिवळे पडणे अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागला होता शेतकऱ्यांना. सुरुवातीच्या काळात रोपवाटिकेची योग्य ती काळजी घेणे ही गरजेचे आहे. तर खरीप कांद्याच्या रोपवाटिकेसाठी सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध वालुकामय चिकन मातीयुक्त पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन म्हणजे जमिनीचा समूह हा सहा ते साडेसात हा योग्य ठरतो. तर Ramram Mandali या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, कांदा रोपवाटिका तयारी आणि व्यवस्थापन असा आजचा आपला विषय आहे मित्रांनो. तर जमिनीला किंचित उतार असावा, यामुळे पावसाच्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होणे सोयीस्कर ठरते. रोपवाटिकेत सतत पाणी साठून राहण्याची शक्यता बुरशीजन्य रोगांचा संसर्ग अनुकूल ठरते. जमिनीत चिकन मातीचे प्रमाण जास्त नसले पाहिजे. तसेच रोपवाटिकेच्या क्षेत्राची खोल नांगरणी आणि गरजेनुसार वखरणी करून घ्यावी. यामुळे जमीन भुसभुशीत होण्यासोबतच तण, बुरशीजन्य रोग व जमिनीतील किडींचा उपद्रव कमी होण्यास मदत होईल. रोपवाटिकेत विविध बुरशीजन्य रोग म्हणजेच रायझोक्टोनिया, फायटोथोरा, पिथियम आणि फ्युझॅरियम इत्यादी येण्याची शक्यता असते. ज्या ठिकाणी रोपवाटिकेत बुरशीजन्य म्हणजेच मानमोडी किंवा मातीतून प्रसार होणाऱ्या रोगांचा परिणाम होतो अशा जमिनींमध्ये मातीचे निर्जंतुकीकरण म्हणजेच मृदा सौरीकरण हे आपण केलं पाहिजे. मृदा सौरीकरण करण्याची पद्धत रोपवाटिकेत क्षेत्र हलके पाणी थोडे ओलसर करून घ्यावे. मार्च ते मे महिन्यादरम्यान रोपवाटिकेत निवडलेली जागा दोनशे गेजच्या पांढऱ्या पारदर्शक पॉलिथिनने झाकून घ्यावी. सर्व बाजूंनी माती टाकून घट्ट दाबून घ्यावी. यामुळे उष्णतेमुळे आतील भागात तयार होणारी बाष्पयुक्त हवा बाहेर पडणार नाही. आतील तापमान हे पन्नास अंश सेल्सिअसपर्यंत टिकून राहील. सहा ते सात आठवड्यानंतर पॉलिथिन काढून टाकून आवश्यक प्रतीक्षा काळानंतर रोपवाटिकेसाठी वाफे तयार करावेत. वाफे रोपवाटिकेसाठी वाफे कशा प्रकारची बनवावे हे ऋतू म्हणजेच हंगामावर अवलंबून असते. सपाट वाफ्यात पाणी एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे वाहत जाते. यात बियाणे वाहून जाण्याची शक्यताही जास्त असते. भारी म्हणजे चिकन माती जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते. खरीप कांद्याची रोपवाटिका ही गादी वाफ्यावर करणे फायद्याचे असते. गादी वाफ्याची लांबी ही दोन ते तीन मीटर आणि रुंदी ही एक ते दीड मीटर आणि जमिनीपासून पंधरा ते वीस सेंटीमीटर उंची असावी. तण काढणे सुलभ होण्यासाठी वाफ्याची रुंदी ही एक ते दीड मीटर एवढी ठेवली पाहिजे. वाफे बनवताना या आकाराच्या प्रति वाफ्यात आठ ते दहा किलो चांगले कुजलेले शेणखत, दीडशे ग्रॅम एकोणीस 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 आणि पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड मातीत एकसमान मिसळून घ्यावे किंवा प्रति वर्गमीटरप्रमाणे एक किलो चांगले कुजलेले शेणखत पॉईंट पाच ग्रॅम नत्र, पाच ग्रॅम स्फुरद आणि पाच ग्रॅम पालाश खतांची मात्रा पायाभूत स्वरूपात द्यावी. उर्वरित पाच ग्रॅम नत्र पेरणीच्या वीस दिवसांनी प्रति वर्गमीटर घ्यावे. तर शेणखतासोबत ट्रायकोडर्मा हर्जियानम तीस ग्रॅम प्रति वाफा मातीत आपण मिसळलं पाहिजे किंवा बुरशीजन्य मर रोग नियंत्रणात राहून निरोगी रोपे मिळवण्यासाठी प्रति हेक्टरी एक पूर्णांक पंचवीस किलो ट्रायकोडर्मा वापरण्याची शिफारस केली आहे. तसेच बियाणे किती वापरलं पाहिजे तर एक हेक्टर क्षेत्रावर कांदा पुनर्लागवड करण्यासाठी आठ ते दहा किलो बियाणे बियाणे आवश्यक असते. जर ठिबक किंवा तुषार सिंचन पद्धतीने रोपवाटिका नियोजन केली असल्यास हेक्टरी पाच ते सात किलो बियाणे पुरेसे असते. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाणास कॅप्टन दोन ते तीन ग्रॅम किंवा कार्बेन्डाझिम दोन ते तीन ग्रॅम याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. तसेच बियाणांवर उपचार केलेले असतात त्यावर पुन्हा उपचार करण्याची आवश्यकता नसते. बाजारातून आणलेल्या बियाणे पाकिटावर कोणत्या रासायनिक घटकांची प्रक्रिया झाली का याची आपण खात्री केली पाहिजे. तसेच बियाणे ओळींमध्ये एक ते दीड सेंटीमीटर खोलीवर टाकले पाहिजे. ओळींमध्ये पाच ते साडेसात सेंटीमीटर आपण अंतर ठेवलं पाहिजे. बियाणे टाकून त्यावर कुजड्या शेणखत किंवा कंपोस्ट खताच्या बारीक भुकटीचा हलकासा थर द्यावा व नंतर हलके पाणी द्यावे. योग्य तापमान आणि आर्द्रता राखण्यासाठी वाफे वाळलेल्या हलक्या गवताने आपण झाकून घेतले पाहिजेत. रोपवाटिका लहान असल्यास बियाण्याची उगवण होईपर्यंत झारणे आपण पाणी दिलं पाहिजे. रोपवाटिकेचा विस्तार मोठा असल्यास ठिबक किंवा तुषार सिंचनाची सोय करावी. ते शक्य नसल्यास गादी वाफ्याच्या दोन्ही बाजूनी असलेल्या पाटातून पाणी द्यावे. साधारण सहा ते आठ दिवसांनी बियाणांचा उगवण झाल्यानंतर वाफ्यावर टाकलेले हलके गवत त्वरित काढावे. गवत काढल्या काढण्यास विलंब झाल्यास रोपांची लांब वाढ होऊन पिवळसर होऊ शकते. रोपवाटिकेत तणांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी खुरपीच्या सहाय्याने दोन खुरपण्या प्रभावी ठरतात. तणनाशकाच्या सहाय्याने तण नियंत्रण करायचे असल्यास रोपे उगण्यापूर्वी वाफ्यावर पेंडीमिथॅलिन दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. वीस पंचवीस दिवसांनी हाताने खुरपणी आपण केली पाहिजे. ठिबक सिंचनाद्वारे पाणी द्यायचे असल्यास सोळा मिमी व्यासाच्या लॅटरलचा वापर करावा. प्रति तास चार लिटर क्षमतेच्या दोन ड्रीपमध्ये तीस ते पन्नास सेंटीमीटर अंतर असावे. तुषार सिंचन पद्धतीचा अवलंब करणार असाल तर दोन लिटरमध्ये सहा मीटर अंतर ठेवावे. नोझलचे पाणी फेकण्याची क्षमता प्रति तास एकशे पस्तीस लिटर हे असले पाहिजे. तसेच वरील दोन्ही पद्धतीचा अवलंब शक्य नसल्यास आणि रोपवाटिका वाटिकेचा विस्तार लहान असल्यास रोपवाटिकेतील पावसाचे अतिरिक्त पाणी साठून राहू देऊ नये. पाणी साठून राहिल्यास जमिनीमध्ये हवा खेळती राहत नाही, परिणामी मुळांना अन्नद्रव्य घेणे कठीण होते. अशावेळी बुरशीची वाढ होऊ शकते व रोपे पिवळी पडून मरण्याची शक्यता असते. म्हणून जमिनीपासून दोन मीटर उंचीवर हिरवे शेडनेट किंवा साठ ते शंभर मेश नायलॉनची कीडरोधक जाळीच्या सहाय्याने पावसाळ्यात रोपांना संरक्षित करता येते. निरोगी कीड आणि रोगमुक्त रोपे मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक ही प्रक्रिया असते.
आता आपण पाहू कीड रोग व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर कांदा रोपवाटिकेसह पूर्ण लागवडीमध्ये फुलकिडे ही प्रमुख कीड आहे. तिच्या नियंत्रणासाठी फवारणी प्रति लिटर पाणी फिप्रोनिल एक मिली किंवा कार्बोसल्फान दोन मिमी इतका आपण त्याची मात्रा घेऊ शकतो. तसेच पावसाळ्यात सोबत स्टिकरचा वापर आपण केला पाहिजे. ढगाळ हवामान आणि दव स्थिती बुरशीजन्य रोगास अनुकूल असते. काळा आणि तपकिरी करपा रोग नियंत्रणासाठी फवारणी प्रति लिटर पाणी मँकोझेब अडीच ग्रॅम किंवा हेक्झाकोनॅलो कोनॅझोल एक ग्रॅम. पावसाळ्यात रोपवाटिकेत सतत पाणी साठून राहणे आणि जमिनीचा आयोग आरोग्य पाणी निच निचरा क्षमता यामुळे बुरशीजन्य रोगांमुळे रोपांची मूळसड होऊ शकते. नियंत्रणासाठी आळवणी प्रति लिटर पाणी कॉपर ऑक्सिक्लोराईड तीन ग्रॅम. मर रोगापासून नियंत्रणासाठी आळवणी प्रति लिटर पाणी मेटॅलॅक्झिल चार टक्के अधिक मँकोझेब चौसष्ट टक्के संयुक्त बुरशीनाशक दोन ग्रॅम. अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे रोपे पिवळी पडतात. सतत पडणाऱ्या पावसामुळे निचरा झालेले पोषक अन्नद्रव्यांचा ऱ्हास होऊन रोपे पिवळी पडण्याची शक्यता असते. बियाणे टाकल्यानंतर वीस दिवसांनी एकोणीस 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 म्हणजेच एन पी के आणि सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण जास्त जस्त हे तीन टक्के, लोह अडीच टक्के, मंगल एक टक्के, तांबे एक टक्के आणि बोरॉन पॉईंट पाच टक्के याची फवारणीच्या कमतरते प्रमाण जाणून किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावे. तसेच माती परीक्षण किंवा पिकांचा प्रतिसाद किंवा जेव्हा पीक अन्नद्रव्यांच्या कमतरतेचे लक्षण या प्रमाणात अन्नद्रव्यांचे व्यवस्थापन परिस्थितीनुसार करावे. पुनर्लागवडीसाठी तयार रोपे लागवडीसाठी तयार झालेल्या रोपांना साधारणतः पाच ते सहा दिवस पाणी देणे बंद करावे. लागवडीसाठी रोपे काढण्यापूर्वी एक ते दोन दिवस आधी हलके पाणी द्यावे. पुनर्लागवड करताना वाढलेल्या रोपांच्या शेंड्याकडील एक तृतीयांश भाग कापून टाकावा. कार्बोसल्फान दोन मिली व कार्बेन्डाझिम एक ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे मिसळून द्रावण तयार करावे. या द्रावणात रोपांची मुळे दोन तास बुडवून नंतर लागवड करावी. पुनर्लागवड साधारणतः रोपे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांची झाल्यानंतर त्यांची पंधरा बाय दहा सेंटीमीटर अंतरावर पुनर्लागवड करतात. साधारणतः पॉईंट आठ ते पॉईंट नऊ सेंटीमीटर मानेची जाडी असलेले वीस ते पस्तीस सेंटीमीटर उंचीचे रोपे लागवड करण्यासाठी उपयुक्त मानले जातात. तर मित्रांनो, ही सर्व माहिती होती कांदा रोपवाटिका तयारी कशी केली पाहिजे याबद्दलची. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. काय प्रश्न असतील तर कमेंट पण करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे पण आम्हाला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.